Hello everyone, welcome back to my channel आणि welcome back to yet another video. तर आज आहे श्रावण सोमवार आणि आज आमच्याकडे आहे महादेवाची पूजा, अभिषेक असतो. आणि मी आता माझ्या मूळ घरी आली आहे आणि इथे मी माझ्या मूळ घरी आली आहे आणि आमच्या इथे स्वयंभू पिंड आहे, तर त्याचा आज आम्ही अभिषेक करणार आहे. चला मी तुम्हाला दाखवते आमचं मंदिर किती सुंदर आहे ते. हे आमचं मंदिर एकदम सुंदर निसर्गामध्ये. अजिंक्य जातोय मंदिरला.
रमणीय अशा या कोकणात वसलेले एक सुंदर आणि टुमदार गाव म्हणजे मालगुंड. इथला निसर्ग आणि समुद्रकिनारा फारच विलोभनीय आहे.
स्वयंभू श्री दुबळेश्वर या महादेवाच्या नूतन मंदिरामुळे येथे आता धार्मिकतेचा एक नवीन मापदंड तयार झाला आहे. अत्यंत सुंदर, शास्त्रशुद्ध आणि धार्मिक विधीने संपन्न असे शिवालय नुकतेच तयार झाले आहे.
साळवी कुटुंब तसेच ग्रामस्थ इथे धार्मिक सोहळ्यासाठी सदैव उपस्थित असतात.
हे आमचं मंदिर, शिव मंदिर, आणि ह्याच्याच बाजूला आहे ही जुळजुळ वाहणारं दरा.
आजूबाजूचे ग्रामस्थ देखील इथे सदैव दर्शनाला येतात.
इथे असे सुंदर चित्र काढले आहेत.
आता डाव्या हातात पळी घ्यायची, डाव्या हातात पळी घ्यायची. तीनदा पाणी प्यायचं, चौथ्यांदा तांबूल, असं दोनदा करायचं. आचम्य तुम्ही हाताला हात लावून ठेवा. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. चौथ्यांदा ह्याच्यात सोडायचं, पुन्हा तीनदा प्यायचं, चौथ्यांदा तांबूल सोडायचं. गोविंदाय नमः, विष्णुवे नमः, मधुसूदनाय नमः, श्रीधराय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, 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 वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, नारदाय नमः, अच्युताय नमः, गोविंदाय नमः, हरये नमः, श्रीकृष्णाय. ते आता बंद नाही होणार, आवाज
हा ते चैतू बंद कर डायरेक्ट.
थोडा वेळ बंद करते.
यद्य सदृशे सुदेव ब्रह्मादीना मपि तदवसन्ना मपि तदवसन्ना मपि तदवसन्ना स्वैरः अथावाच सर्वस्वमतिप्रणामावधीनं ममापेक्ष स्तोत्रे हरनिरपवादः परिग्रहः अतीतबन्धानं तव च मे मा वाङ्मनसयो प्रथव्यावृत्याय च इत्थमित्ते श्रीधरवि स कस्य स्तोतव्यः पथविदळ कस्य विषयः पदे दर्वाचीने अतीतबन्धन कस्य नव्यः मनस्वीतावाच परमपदं निर्मिते वदस्व ब्रह्मन् किवागपि सर्वविस्मयपदं मत्वेदावाणी पूर्णपथेन पुण्येन भवता पुनामित्यर्थेन पुरमधीरपि वचता मुनीशं यद्य जगत्क्षाप्रेण कृतं प्रणीडस्वस्तं दृष्टिर्नाशतनशो अभव्यानामस्यनवरमण्याभरणिं व्यन्नो व्याघ्रं विदधति हे केशभ्यः किमिह तीकाय सघ्नो किमिवायस्य घोरं किमाधार्वगाता सुरेन्द्रमुपादानं अतर्गणीश्वर्ये त्वय्यनुसंहिस्तो भक्त्या उत्तर कृष्णाय गोविन्दाय नमो नमः. दीर्घायुष्यमस्तु, सौभाग्यवती भवो. श्री गणेशाय नमः. सर्वांनी हातात अक्षता घ्यायच्या, हात जोडायचे आपल्या कुलदेवतेचं नको नको, लावलंय म्हणजे परत नाही तर अंगारा बाहेर पडेल म्हणून.
अक्षता घ्या.
अक्षता घ्यायच्या, हात जोडा.
अक्षता घ्या.
तुम्ही अक्षता घ्या, पहिली घ्या. कुलदेवतेचं ग्रामदेवतेचं स्मरण करायचं. वरदमूर्ते श्री महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, इत्यादि नमो गृहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः, श्री परशुराम देवताभ्यो नमः, न्यायदेवताभ्यो नमः. एतत् कर्म प्रधान देवताभ्यो नमः. अविघ्नमस्तु. सुमुख श्रीगंध कपिलो क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं श्री दुबलेश्वर देवता प्रीत्यर्थे श्रावण.